मी बोलणार होते. हॅलो गाईस, माझी आई घावणे बनवते.
काय बोलणार? हा, हॅलो गाईज. हा का?
चिकन आणि घाव
का बनवते घावणे?
खा खायला कशाला?
का बनवते? कश कुणा कोण आलं म्हणून?
मम्मा आली.
मम्मा आली.
इथे चिकन आणि घावणे, तुम्हाला यायचं खायला.
आई इकडे बघ, आई इकडे बघ.
आई
हम्म. आपण हे टाकूया युट्यूब वरती.
आणि गपचूप आणि चिकन बनलं.
हम्म.
चिक आम्ही दाखवू इथे.
इकडे दे ना.
आणि इथे चिकनचा रस्सा आहे आणि फ्राय चिकन पण केला आहे. पण आई, फ्राय चिकन बनवलंयस?
फ्राय चिकन पण बनवलाय.
नाही नाही, गप्पा बस. हा, आता आता हे रस्सा आहे चिकनचा. हे बघा, चिकनचा एकदम चांगला आला रस्सा. आणि घावणे तिथे आई बनवते आणि इथे बाबा टी व्हीमध्ये बघते आणि इथे आई घावणे बनवते. हे बघा. तब तक मी माझ्या घराची टूर देरांच्या लव पहिल्यापासून देते, कारण का इथे एवढा काही नाही आहे. पुढे चला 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 चला, थोड़ा लटक मटक के चलने का रोज. तो ये हम लोग का सेटिंग है, यहाँ पे बैठ के बातें चुगली कर सकते हैं, पता नहीं किसके. और यहाँ पे भी, यहाँ पे भी, और यहाँ पे एक हम लोग के बोर है, सॉरी, तांदूळ मतलब चहा. अरे यार, म्हणजे मी मराठी पण बोलते, हिंदी पण, I don't care. Okay, चालेल. तर आणि हाय माहिती ना, हा ह्याला काय बोलतात. आणि इथे वरती मला भीती वाटते, पण मी जाणार. इथे कालोखच असता, अजून काय. पण तुम्हाला मी लाईट लाईट पकडू लाईट हे करून दाखवते. मला स्वतः नाही माहिती, कारण का नवीन हे केलं. हां, ते बघ, हा सेकंड बटन आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते वरती. चलो चल. इथे पाऊस आलाय असा आवाज येते. मला नाही वरती चढायचं, मला भीती वाटते. इथे सडलेले आंबे आहेत. सडले आहेत म्हणजे थोडे थोडे चांगले आहेत, पण माहिती नाही आता मी इथं नाही खरं, आमच्या फ्रीजमध्ये आहे म्हणून. आणि इथे थोडे माझे कपडे लटकले आहेत. आणि चला परत खालती, मला लाईट पण बंद करायची. आणि आणि मग हे आहे, माहिती नाही याला काय बोलतात. इथे मी आहे, यहाँ पे पार्टी हो रही है, पार्टी हो रही है. मजाक करूँ, कोई भाई बहन नहीं है तो पार्टी कहाँ से होएगी, मजाक कर. ओके चलो अभी सॉरी आता आपण दाखवू. हे माहिती नाही मला. इथे माझं थोडा मेकअप शेकअपचं सामान आहे. म्हणजे म्हणजे तुम्ही छोटे तरी पण मी करते, थोडा गंध पावडर लावते. ओके म्हणजे चालेल. आणि इथे थोडे माझे कपडे आहेत, थोडे इथे जास्त. आणि हे खेळायचं आणि गोद सकाळ मग रात्री आता गोद टाकून झोपायचं. आणि हे कूलर पण अजून पाणी नाही टाकलं, कारण का रात्री आम्ही झोप आमची आम्हाला माहिती नसतो का कसं कूलर. ओके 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 बस बस बस. आणि ना म्हणजे आमचं जुनं होतं, मग नवीन लावला. बाबा केस खराब कर, माहिती पडलं नवीन म्हणलं आणि मीच खराब केला, म्हणून राहू द्या राहू द्या राहू द्या. तर आता इथे जाऊ. इथे आहेत माझे बाबा जे बघताय टी व्ही टी व्ही बघताय. आणि इथे मम्मी उवा पाडी आहे, म्हणजे सॉरी असं नाही बोलायचं. आणि मग इथे बसायचं. आणि इथे थोडे इथे
दोन हजार चोवीसचं एनडीएचं मंत्रिमंडळ
विसरले, इथे थोडे खायचं सामान, म्हणजे खायचं नाही गोडच आहे. आणि इथे आई आता लसूण सोललेलं ना, मग त्याच्या आणि खुर्ची येते. अजून काय दाखवू. आणि इथे पण नवीन डिवाईस बनलं. म्हणजे ना कसं होतं माहिती आहे, म्हणजे ना म्हणजे असं कसं जुना होता. ही ही बघा, ही मला बिलकुल नाही आवडत. ही बघा इथे, ही आपको देखो, ही बघा नुसती म्याव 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 दिसते पण काय. सॉरी मी जास्त झूम केला. हे बघा हे बघा आता बघा तुम्ही, ही जो आपण उवा पण शोधू शकतो, पण नाही शोधायचं आहे.
केंद्रामध्ये पुन्हा एकदा मोदी विराजमान
हे बघा हे बघा जाते. अ, हे काय, अरे ते मी गेलेले ना दर्श दर्शनला. अरे अरे मग आम्ही फुल तोडलेला. आता आपण आलो किचन एरियाला. मग इथे मग इथे तुम्हाला दाखवते. इथे मस्त फ्रीज आहे. फ्रीज तर सर्व घरी असतो. आणि मग तुम्ही बघू शकता इथे जास्त काहीच नाही, काहीच दाखवू मी. इथे फक्त चिकन असते बनतं. आणि इथे बर्फ, मला बर्फ खायला मस्त, खूप थंडी आहे.
काँग्रेसमध्ये गेले
आणि अजून तुम्हाला खा अजून कायच आहे. आणि ती मोठी बॉटल आम्ही आज, चला सॉरी गाईस.
मग काय केलं?
आणि मग इथे नारियल, कुणाचं डोकं फोडायचं माहिती नाही. आणि इथे थोडे भांडी पुंडी पुंडी आहे. आणि मग तुम्हाला माझा घर कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये लिंक द्या. Thank you, bye bye.
देण्याची त्यांनी मागणी केली आहे.
Oh like like and subscribe भूलना नहीं करना. Okay bye bye.